ग्राउंड मध्ये कशाला येत आहे तुम्ही? स्टेजवर काही लोक बसलेले दिसत नाहीये, त्यामुळे एक तर बसून घ्या. जबरदस्तीने तुम्हाला बाहेर काढावं लागेल. पुन्हा एकदा पायरमाळ संघाकडे. बोरीच्या माळ संघातील हा नावाजलेला असा खेळाडू सागर आपल्या संघासाठी प्रयत्न करताना बघूया. आणि उत्कृष्ट पकड झालेली आहे. एक गुणांची भर पुन्हा एकदा पायरमाळ संघाकडे.
पायरमाळचा रेडर सोनल चार नंबरची जर्सी घातलेला छान अशी रेड करतोय. दोन गुणांची कमाई मगाशी केली होती, आता मात्र रिकाम्या हाताने परततोय.
ग्राउंड नंबर एक वरचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा पुढील सामना जय बापदेव ढेपावाडी वर्सेस जय हनुमान चिंचवाडी ब. जय बापदेव ढेपावाडी वर्सेस जय हनुमान चिंचवाडी ब. ग्राउंड नंबर एक साठी तयार राहायचंय. ग्राउंड नंबर दोन वर जो सामना सुरू आहे तो संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा पुढील सामना जय भवानी शेणे वर्सेस जय हनुमान धायरवाडी. जय भवानी शेणे वर्सेस जय हनुमान धायरवाडी. ग्राउंड नंबर दोन साठी तयार राहायचंय.
सुंदर अशी पकड, जवळजवळ निदान रेषेवरून त्याला उचलून आणलेला आहे आतमध्ये. पायरमाळ संघाकडून बोरीचामाळच्या राजाला पकड. पायरमाळ संघाचा टाइम आउट झालेला आहे.
नितेश या ठिकाणी चढाईसाठी गेलेला आहे आणि मला वाटतं त्याने चांगली चढाई केलेली आहे आणि एका गुणाची कमाई, बोनस गुणाची कमाई केलेली आहे त्यांनी बोरीचमालच्या प्रांगणात. आणि पुन्हा एकदा पकड आणि यशस्वी पकड केलेली आहे त्या ठिकाणी. लॉबीच्या बाहेर फेकून दिला आहे तो किरणला. आता मात्र पायरमाल संघाने आपल्या गेममध्ये सुधारणा करून तोडीस तोड असं उत्तर दिले ते बोरीचमाल संघाला. आणि मला वाटते मध्यंतरापर्यंत सामना किती गुणांवर थांबलाय? नऊ बोरीचमाल, बोरीचमाल नऊ आणि पायरमाल बारा. समी रानपाखरा आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेऊन पुढे गेलेले आहेत. दोन्ही संघातील भरणा रानपाखराचाच आहे. आता पुन्हा एकदा सोनू तयार पायरमाल संघाकडून बोरीचमालच्या प्रांगणामध्ये.
जराशी.
चढाई करून माघारी परतलाय तो सोनू. आता मात्र बोरीचमाल संघाकडून दोन नंबरची जर्सी घातलेला खेळाडू, उंच पुराचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय.
थंडी वाजत येतो येड्या आदू करतो.
या ठिकाणी खेळाडूंनी खरे बोलायचं आहे, जर नसेल लागला तर नसेल, पण लागला असेल तर ती कदाचित बनियनला लागला तर जाणीव होत नाहीये. पंचांना काय एवढं लक्षात येणार नाही कारण रात्रीची वेळ आहे. हा, बनियन लागला तर नाही जाणवत शक्यतो.
आणि आता मात्र पकड झालेली आहे ती पायरमाल संघाकडून. एक गुणाची कमाई केलेली आहे त्यांनी. रेडर बाद झालाय. पुन्हा एकदा नित्या. ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा चुरशीची लढाई चालू आहे. पाच आणि तीन अशी गुणसंख्या त्या ठिकाणी फलकावर दिसते. दोन्ही संघांमध्ये चुरस निर्माण झालेली आहे. आता राजा चढाईसाठी बोरीचामाळ संघाकडून. आणि राजाने या ठिकाणी एक गुणाची कमाई केलेली आहे आपल्या चढाईमध्ये.
पेट जर पॅटी असते आता आणलंच ते.
टाइम अप घेतलाय तो बोरीचामाळ संघाने. पुन्हा एकदा सोनल खेळण्याचा प्रयत्न आणि तिकडे अरविंद मला वाटतंय चढाईसाठी चाललाय कातलावाडी संघाकडून. अरविंदची चढाई ग्राउंड नंबर दोन वर सुरू आहे. इकडे मात्र बोरीचामाळ संघाकडून राजा आणि अयशस्वी प्रयत्न सोनूचा आणि पकड करण्याचा प्रयत्न, परंतु राजाने मात्र एक गुण घेतलेला आहे. आणि शेवटची काही मिनिटं बाकी आहेत. आता मात्र बोरीचामाळ संघाला काहीतरी डावपेच आखावे लागतील आणि धडाडीचा खेळ करावा लागेल. राजा पुन्हा एकदा मात्रच राजाला पकड त्या ठिकाणी यशस्वी करून दाखवले ती पायरमालच्या संघाने.
थांबा पमा फ्रेश.
बे शूटिंग करू ना ते मग चुकाल काय रे <laughs> ना ते मग.
पुन्हा एकदा सोनल या ठिकाणी पायरमाल संघाकडून चढाई करतोय आणि या ठिकाणी मात्र आता संधी आहे ती दोन गुणाची कमाई करण्याची बोरीचमाल संघाकडे, परंतु नाही परतलाय तो.
बरं.
सुपर टॅकल ऑन आहे, सुपर टॅकल ऑन. बघूया काय करामत करताय तो. आता मात्र एक गुण घेऊन परतलाय. सुपर टॅकलचा काही फायदा घेता आला नाही आणि पुन्हा एकदा पकड. मात्र पायरमाल संघ वरचढ झालेला दिसतोय या दुसऱ्या हाफ नंतर.
थंडी वाजत आहे.
आणि सामना जवळजवळ संपुष्टात येतोय आणि मला वाटतं या ठिकाणी सामना संपलेला आहे. ग्राउंड नंबर एक वरचा बोरीचामाल वर्सेस पायरमाल आणि मला वाटतं या ठिकाणी पायरमाल संघाने बाजी मारलेली आहे. सुरुवातीला ते पिछाडीवर होते, परंतु नंतर मात्र खेळ चांगला पकड आणि रेडिंग मध्ये त्यांनी कमाल केली आणि या ठिकाणी पायरमाल संघ विजयी झालाय. बोरीचामाल संघात सुद्धा कौतुक, चांगली टफ फाईट झालेली होती. ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा कातलावाडी हा संघ
झालेला आहे. विजयी पराभूत दोन्ही संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. ढेपावाडी वर्सेस चिंचवाडी ब, ढेपावाडी वर्सेस चिंचवाडी ब, दोन्ही संघांनी ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्यायचा आहे. ढेपावाडी वर्सेस चिंचवाडी ब.
कातला पोर नाना एकलाच नाही ऐकत आमचं काय कर. हे आपला आहे हो त्या. होय मंग्या मंग्या बस.
ए बर्या तो तर राहो.
आम्ही त्याला बोलू त्यांना.
ग्राउंड नंबर दोन वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना Shene versus Dhayarwadi. Shene versus Dhayarwadi ground number दोन साठी तयार राहायचंय. ग्राउंड नंबर एक वर ढेपावाडी वर्सेस चिंचवाडी दोन्ही संघ हजर झालेले आहेत. पंचांनी सामना सुरू करायचा आहे ग्राउंड नंबर एक चा. ग्राउंड नंबर दोन वर जय भवानी शेणे वर्सेस जय.
ए जाव मया काय रे. अरे तू मला सांगते तेच सोडा.
मा सांगायला तो थोडा पहिले.